नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. रोज व्हिडिओ शूट करायचे, एडिट करायचे आणि अपलोड करायचे हे काय सोपी गोष्ट नाही आहे. मी थोडक्यात दाखवते बघा आमच्या घरी काय घडतं मी व्हिडिओ बनवण्याच्या वेळी. बघू शकता तुम्ही, हा माझा मुलगा असा करत असतो, कारण कुठलेही शिवायला घेतलं तर तो मध्ये मध्ये नाचत असतो, कारण तो खूप लहान आहे त्यामुळे त्याला कळत नाही. हे असं आमच्या घरी चालू असतं बघा. त्यातूनही थोडा वेळ मिळाल्यावरती मी माझी व्हिडिओ काढायची, एडिटिंग करायची कामं करत असते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, एक एक दिवस तरी तो झोपतच नाही. मला वाटतं की तो झोपल्यानंतर मी माझी कामं करून घेते, पण एक दिवस तरी असं म्हणजे जास्त कामं ठेवते मी करायचे, हे शिवायचं ते शिवायचं म्हणून, पण तो त्या दिवशी झोपतच नाही, असा प्रॉब्लेम होतो. पण काय, मुलं पण महत्त्वाची आहेतच की, त्यामुळे मी दोघांना सांभाळून हे कामं करत असते. आत्ता बघू शकता तुम्ही, मी इथं 7 वर्षाच्या मुलीचा लेहंगा आणि ब्लाऊज कटिंग करत आहे. याचा मैत्रिणींनो मी व्हिडिओ घेतला होता पूर्ण, पण माझ्याकडून तो व्हिडिओ थोडे डिलीट झाले, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही. पण जेवढा घेतला आहे तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करते म्हणून मी इथं थोडासा दाखवत आहे बघा. इथं मी लेहंग्याचा ब्लाऊज स्टिचिंग करत आहे, कारण मैत्रिणींनो मी कुठलाही म्हणजे कोर्स वगैरे केलेला नाही. मला जेवढं येतं तेवढं मी यूट्यूबद्वारे किंवा असे व्हिडिओ बघूनच मी शिकली आहे. पण मी माझ्या शेजारच्यांनी, आम्ही इथं राहतो इथल्या शेजारच्यांनी माझ्याकडे शिवायला दिलेत, पण त्यांना मी सांगितलं, कारण मी कुठलाही कोर्स केला नाही, मला जमेल का नाही ह्याची भीती होती. मग माझ्या मुलीचे मी शिवलेले ड्रेस दाखवले त्यांना, मग ठीक आहे तुला जमेल तसं शिव म्हणून सांगितले, कारण दुसऱ्यांचे ड्रेस घेऊन आपल्याला प्रॅक्टिस पण नसते एवढी जास्त, आणि शिवून द्यायचे म्हणजे थोडी रिस्क असते. आत्ता मी शिवत आहे तो लेहंगा 2 मीटर माझ्याकडे कपडा दिला होता त्यांनी, अस्तर पण 2 मीटर दिला होता, कपडा पण 2 मीटर. त्या कपड्यामध्ये मी 7 वर्षाच्या मुलीचा लेहंगा आणि ब्लाऊज तयार केला आहे. खूप छान व्हिडिओ बनवला होता, पण माहीत नाही कसा डिलीट झाला, त्यामुळे जेवढा आहे तेवढा मी थोडा शॉर्ट्स वगैरे काढण्यासाठी असा व्हिडिओ घेतला होता. त्या व्हिडिओज मी एडिट करून अपलोड करत आहे. आता मी इथं ब्लाऊज शिवत आहे. त्या ब्लाऊज शिवताना मी म्हणजे थोडा वेळ मुलगा झोपला, त्यामुळे मी पटापटा शिवून घेतलं.
कारण तो जर जागे असला तर मला शिवायला देत नाही, मग मुलीची सुट्टी शोधावी लागते मला शनिवार रविवार. हे असं दुसऱ्यांचं घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही, इथं मी त्याला साईडलाच झोपून घेतली आहे आणि मग मी अशी शिवायची कामं करते. आणि एका साईडला मुलगीसुद्धा अभ्यास करत होती, थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. आता ती कुठं उठून आत गेली वाटतं, मी बघितलंच नाही पाठीमागे. आता ड्रेस तयार आहे दाखवते मैत्रिणी, कारण पूर्ण व्हिडिओ मला घेता आला नाही स्टिचिंगचा. हा असा मी 7 वर्षाच्या मुलीचा ड्रेस शिवला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यांनासुद्धा खूप आवडला. त्यांनी तर म्हटले की मी अजून तुझ्याकडे कपडे आणून देते, ते पण मला शिवून दे. तुम्हालासुद्धा हा लेहंगा ब्लाऊज आवडला का नक्की सांगा. आणि हा असा लेहंगा ब्लाऊज शिवायला किती shilai घ्यायची प्लीज मैत्रिणींनो कमेंटमध्ये सांगा मला. आणि व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.